नमस्कार, आज आपण बघणार आहोत कथा नागपंचमीची शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक शेतकरी होता. शेतात नाग नागाचं एक वारूळ होतं. श्रावण मास होता. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपल्या नित्यनेमाप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळा लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिन आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ काही नाही आणि पिल्लंही नाहीत. इकड इकडे तिकडे पाहू लागली. तो तिथं तेव्हा नांगर रक्तानं भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानंच माझी पिल्लं मेली. तो रोप मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करायचा असं मनात आणलं. फोंफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाला मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्याबरोबरच सर्वजण मरण पा पडली. पुढं तिला समजलं की ह्यांची एक मुलगी परगावी आहे. तिला दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागिन नऊ नागकुळं काढली आहेत आणि त्यांची पूजा करीत आहे. दुधाचा नैवेद्य दाखविला आहे. नागाने लाह्या, दुर्वा वगैरे वाहिले आहेत. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते आहे. तो ही नागिन तिथं पोहोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चालली आहे. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर तिनं डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिन म्हणा म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस. विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीनं पुजते आहे. आपले व्रत पाळते आहे आणि हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे. हे चांगलं नाही. असं म्हणून नागिनीनं तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. वाईट वाटलं. आई बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिथं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं नाही झालं तर निदान इतकं पाळावं, नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, नागोबाला नमस्कार करावा असं सांगितलं. तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.